दत्तवाडी शाळेत सचिन बिद्रोळे अध्यक्षपदी निवड, उपाध्यक्षपदी संजीवनी पाटील बिनविरोध निवड. दत्तवाडी, तालुका निपाणी येथील प्राथमिक मराठी मुला मुलींच्या शाळेत शाळा सुधारणा समितीच्या अध्यक्षपदी सचिन बिद्रोळे यांची तर उपाध्यक्षपदी संजीवनी पाटील यांची बिनविरोध निवड झाली. अध्यक्षस्थानी संजय डूम होते. सुधीर करनुरे यांनी स्वागत प्रास्ताविक केले. सदस्य म्हणून दत्ता डूम, नवनाथ बिद्रोळे, दत्ता चिका पाटील, पूजा बिद्रोळे, कडप्पा यादगुड, संदीप तारळे, कोमल पाटील, विनायक आबने, किशोर पाटील, अनिल पाटील, संतोष पाटील यांची निवड करण्यात आली. यावेळी आनंदा बिद्रोळे, बाळासाहेब पाटील, संतोष पाटील, सागर पाटील यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. मुख्याध्यापिका लता जाधव यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.